शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर मार्केट भाजीपाला बाजारभाव सतरा जून दोन हजार पंचवीस. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये कालच्या तुलनेत आज जवळजवळ तीस ते चाळीस टक्क्यांनी आवक वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. बीटची आवक मार्केटमध्ये मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बीटचे बाजारभाव तेजीत पाहायला मिळतात. कोबीच्या आवकेमध्ये आज कालच्या तुलनेत थोडीशी वाढ पाहायला मिळाली. काल आवक कमी होती कोबीची, परंतु आज थोडीशी आवक पाहायला मिळाली. आवक वाढून कोबीचे बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. मकेच्या आवक मकीची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते. मकेचे बाजारभाव तेजीत पाहायला मिळत आहेत. इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. चवळीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभाव चवळीच्या घट पाहायला मिळते.
के मार्का कर दादा एवढी दीडशे रुपये के मार्क. आबा माईक राहील माझ्याकडे.
भुईमुग शेंगांची आवक मार्केटमध्ये पाऊस झाल्यामुळे घटल्याचे पाहायला मिळते. भुईमुग शेंगांचे बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळत आहेत. हिरवी काकडी, सफेद काकडी बाजारभाव समाधानकारक, आवक जेमतेम. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. मार्केट आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी बंद राहते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बीट एकशे साठ रुपये दहा किलो. बीट एकशे साठ रुपये दहा किलो.
जात वगैरे झाली फ्लावर झाली.
माऊली, काय भाव झाले बीट?
बिटा झाली दोनशे एकावन्न.
दोनशे एक्कावन्न. मीडियम नाही सगळं?
मीडियम मीडियम.
दोनशे एक्कावन्न झाले.
हा,
किती डाग येते?
सात जागे.
सात. हे विरळून काढले का सरसट्टा काढले?
नाही ना सर, सगळं दोन मीडियम आहे.
दोन गोळे का? गोळा बुग्या आहेत दोन.
नाही, मीडियम मीडियम. बुग्या, हा.
बुग्या काय झाल्या?
बुग्या झाले एकावन्न रुपये.
एक्कावन्न रुपये.
हा हा, ते ते
याच ना बुग्या? या बॅच व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
बेची व्हरायटी आहे ना, अक्षय.
अक्षयचं आहे का?
अक्षय जवळ आहे.
कोणतं गाव तुमचं? जवळ. किती डब्याची बीट आहे?
पाच डब्याची.
आज पहिल्यांदाच आणली आहे का?
पहिले पहिल्यांदा झाले आहे.
दोनशे एक्कावन्न झाले आज.
हा,
पावसानं काय नुकसान भेटला
पावसाने आहे कडे कपडे ना थोडी आता लुस्कन थोडीफार थोडीफार लुस्कन.
आहे ना थोडीफार नुकसान. बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती मार्केटला?
हा, बीट.
काय भाव झाला?
दोनशे एकावन्न.
दोनशे एक्कावन्न. हे चोक्कल आहे ना आपलं?
हा हा.
दोनशे एक्कावन्न झाले.
हा.
किती मिडियम आहे ना सगळं?
हा, मिळेल.
किती बॅग आहेत या मिडियमच्या?
सहा आहे.
सहा बॅग आहेत का? बॅची तुम्हाला जात सांगता येईल का?
सकाटा.
सकाटाचं आहे. कोणतं गाव तुमचं?
निरगुडसर.
याच्यातली बुगी बदला होता का?
आहे का बुगी?
ती काय झाली बुगी?
ती
ऐंशी रुपये ही बुगी झाली. गोळा होता का मोठा?
नाही नाही.
नव्हता. हे दोनशे एक्कावन्न रुपये झाले. ओके, धन्यवाद. पाहू ना, काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणलं होतं मग.
काय भाव झाले?
बीट तेवीस रुपये झाले.
दोनशे तीस रुपये दहा किलो, तेवीस रुपये किलो.
दोनशे तीस रुपये झाले.
हे वक्कल आहे का आपले?
तेवीस रुपये किलो.
काटा काटा चालू आहे.
हो, हे वक्कल. हो हो.
हेच आहे ना?
हो.
आजच आणलंय पहिल्यांदा का?
नाही, दुसऱ्यांदा आणलंय.
काल होतं का?
काल होतं.
काल काय झालं होतं?
काल बी दोनशे तीस रुपये झाले.
दोनशे तीस. हे मिडियम आहे ना?
हा, एक नंबर माल आहे.
अं, किती बॅग आहेत मिडियमच्या?
या अकरा बॅग आहे.
अकरा बॅग आहे. गोळा बुगी बदला होता का याच्यातला?
अं, गोळा बा पंधरा रुपयाने गेला.
एकशे पन्नास रुपये.
एकशे पन्नास रुपये गेला.
बुगी बदला?
बुगी चार रुपयाने गेली.
ब्याची जात सांगते ना, ब्याची जात?
अं, काय रोहित अं, अजित रोहित आहे.
अजित रोहित. हा, किती डब्याची बीट आहे?
अं, ही नऊ डब्याची बीट आहे.
नऊ डबे. किती दिवसात काढलंय?
दोन महिन्यात निघले.
कोणतं गाव तुमचं?
गारगाव.
धारगाव.
गारगाव.
मला वाटतं एक चार पाच दिवसापूर्वी.
हो हो, रोड आहे त्या.
तो हा तुमच्या भावाचं होतं काय?
हा, भावाचं होतं ते माझ्या. हो हो
हा, कारण पाच त्यांचे अठ्ठावीस रुपये खपले होते मागच्या मागच्या हप्त्यामध्ये.
हो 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 माझा.
काल काल होतं. काल किती होत्या बॅगा?
काल अं, तीस बॅगा होत्या चांगल्या.
किती दिवस चालन?
हा.
किती दिवस चालतील?
नाही, संपले आता.
संपलं का?
संपले. थोडं पावसामुळे गळीत कमी निघले यावर्षी.
पा पावसामुळे मार बसला म्हणायचं, पावसाचा फटका आहे.
मार बसला. हो हो हो.
ओके, धन्यवाद. शंभर रुपये दहा किलो फ्लावर, शंभर रुपये, शंभर रुपये दहा किलो फ्लावर, शंभर रुपये दहा किलो फ्लावर, शंभर रुपये दहा किलो, दहा रुपये किलो फ्लावर, शंभर रुपये दहा किलो फ्लावर, शंभर रुपये दहा किलो फ्लावर झाले वक्कल. शंभर रुपये दहा किलो घ्या, यांचं वक्कल आहे. शंभर रुपये दहा किलो फ्लावर, एक्क्याण्णव रुपये दहा किलो, एक्क्याण्णव रुपये दहा किलो फ्लावर. मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर फ्लावर मार्केट, फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा सतरा जून दोन हजार पंचवीस. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक आज पावसाने उघाड दिल्यामुळे आज आवक मोठ्या पटीत झाल्याचे पाहायला मिळ पाहायला मिळत आहे. कालच्यापेक्षा जवळजवळ मार्केटमध्ये आज तीस ते चाळीस टक्क्यांनी फ्लावरच्या आवकेत वाढ झाल्याचे पाहायला मिळाले, परंतु आवक वाढून देखील बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये super V I P flower असेल तर शंभर रुपये दहा किलो, दहा रुपये किलो याप्रमाणे सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघालेले आहेत. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर सत्तर ऐंशी नव्वद रुपये दहा किलो याप्रमाणे मीडियम क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाले निघाले आहेत. हलक्या क्वालिटीच्या फ्लावर असतील तर चाळीस पन्नास साठ रुपये या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. त्याप्रमाणे बदला फ्लावर असेल तर वीस तीस रुपये दहा किलो याप्रमाणे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहे. आवक आज मात्र मोठ्या पटीत पाहायला मिळत आहे पावसाने उघड दिल्यामुळे. धन्यवाद.
कोबी ग्रीन वायझर व्हरायटी, कोबी ग्रीन वायझर व्हरायटी शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा kilo green visor variety. Quality पाहू शकता. कोबी डॉलर कोबी नारळ गड्डा आहे एकशे साठ रुपये दहा किलो नारळ गड्डा. सुपर व्ही I P कोबी आहे एकशे साठ रुपये लहान साईज. कोबी एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो कोबी, तेरा रुपये किलो. कोबी एकशे सत्तर रुपये दहा किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो कोबी नारळ गड्डा आहे डॉलर व्हरायटी. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो कोबी, एक किलो प्लस साईज आहे, एकशे वीस रुपये दहा किलो झाले, मोठी साईज आहे.
कोबी एकशे बावीस रुपये दहा किलो, एकशे बावीस रुपये दहा किलो कोबी. कोणती व्हरायटी होई? व्हरायटी का चांगली?
मका शंभर ते एकशे साठ सत्तर रुपये दहा kilo. Super V I P मका असेल तर एकशे पन्नास ते एकशे सत्तर रुपये, हलकी क्वालिटी एकशे वीस ते. माडीवाले नमस्कार,
नमस्कार, बोला ना आबा.
काय परिस्थिती आज बाजारभावाची?
बाजारभावाची परिस्थिती आज भाव उंचावलेत जरा थोडेफार आहेत भाव, फ्लावरी जास्त आहेत.
फ्लावरींची आवक कशी काय?
फ्लावरींची आवक चांगली आहे आज, भरपूर आवक आहे, पाऊस उघडल्यामुळे चांगली आवक झाली.
पाव बाजार काय निघाला?
फ्लावरींचे बाजार हलके मालांचे साठ सत्तर रुपये आणि चांगले बाजार शंभर रुपये. चांगल्या मालांचे.
चांगले शंभर रुपये.
हम्म.
कोब्यांची काय परिस्थिती?
कोब्या सुपर कोब्या आहेत एकशे साठ सत्तर रुपये एक नंबर.
हलक्यामध्ये
हलक्यामध्ये मग साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये.
कोब्यांची आवक कशी काय?
कोब्यांची आवक जेमतेमच जास्त नाही.
बीटमध्ये काय परिस्थिती?
बिटांचे बाजार उंचावलेत, बिटा माल कमी आहे पण बाजार चांगले आहेत.
बाजार चांगले आहेत.
हम्म.
जी फोर मिरची
जीपर मिरची एक नंबर चारशे पन्नास रुपये आहे आज, एक नंबर सुपर.
चारशे पन्नास रुपये.
हम्म.
वाढल्यात का मिरचीचे बाजार जी फोर?
हो, आज वाढलेत मार्च मिरचीचे बाजार.
आवक कशी काय मिरचीची?
आवक जेमतेमच आहे, जास्त नाही आणि लय कमी पण नाही.
ज्वेलरीमध्ये काय बाजार?
ज्वेलरी सुपर पाचशे रुपये आहेत.
कारल्यामध्ये काय बाजार आहेत?
कारली सुपर साडेचारशे ते पाचशे रुपये आहेत.
दोडके
दोडके एक नंबर सातशे रुपये, एक नंबर क्वालिटी.
आवक कशी काय कारले दोडके?
कारल्यांची आवक जेमतेमच आहे, दोडके नाही आहेत, एखाद दोन डाग आले तर येतात.
दुधींचे काय बाजार?
दुध्या सुपर तीनशे रुपये आहेत.
आवक कशी काय दुध्यांची?
दुध्यांची पण एवढीच नाही, जेमतेमच आहे.
भेंडी गवार काय परिस्थिती?
भेंड्यांची परिस्थिती हा बिकट आहे. भेंड्या जरा दोनशे अडीचशे रुपयेच खपतात आता, भेंड्या नाही खपते, भेंड्याची आवक जास्त आहे.
हां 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 गवारी
हम्म. गवारी सुपर एक नंबर हजार रुपये आहेत आणि हलके माल मग पाचशे सहाशे सातशे.
एक नंबर सुपर गवारी. तोंडली काय परिस्थिती?
तोंडली सुपर क्वालिटी दोनशे पन्नास ते दोनशे सत्तर रुपये.
कळी तोंडलं, जाड तोंडलं,
कळी तोंडलं. जाड तोंडलं मग शंभर एकशे वीस दीडशे रुपये.
भुईमुग शेंगा
भुईमुग शेंगा सुपर पाचशे साडेपाचशे रुपये.
आवक कशी काय भुईमुग शेंगांची?
आज आवक घटलेली आहे शेंगांची.
दोन दाणे काय विकतात?
दोन दाणी तीनशे साडेतीनशे रुपये.
चार तीन दाणे चार दाणे.
चार दाणी पाचशे साडेपाचशे त्याच्या पुढं मग.
वाटाण्यांची आवक आहे का मार्केटमध्ये?
वाटाणा एक पण नाही.
नाही आवक. घेवडे काय परिस्थिती?
नाही अजून नाही. जेवढे सुपर क्वालिटी आठशे रुपये नऊशे रुपये आणि हलके तीनशे साडेतीनशे पाचशे रुपये.
फरशा
फारशा नाही आहेत मार्केटमध्ये, आवक नाही.
आवकच नाही फरशांची. शिमलांची काय परिस्थिती?
शिमला सुपर इंडक्स माल आहे पाचशे रुपये सहाशे रुपये एक नंबर.
इंडस शिमला.
हा
मकांच्या काय बाजार निघाल्यात?
माका सुपर क्वालिटी माल, पिवळा दाण्यावाला माल एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तर रुपये सुपरमध्ये.
हा. आणि हलके मग सात रुपये, आठ रुपये असे.
सुपरमध्ये कुठपर्यंत आहेत मका?
सुपर एकशे सत्तर रुपये.
आवक कशी काय मकांची?
आवक जेमतेम म्हणजे जास्त नाही.
जेमतेमच आहे. मार्केटमध्ये हायेस्ट तेजी कोणत्या वाहनाला आहे?
हायेस्ट आता ते जी सध्या गवारीला, घेवड्याला आहे आणि फरशीला आहे, पण फरशी येत नाही आता.
फरशीची आवक नाही आहे.
हम्म.
फ्लावरचेच बाजार जरा अडखळतात.
हो, फ्लावरचे आता पाऊस झाला का कमी होते आणि जरा ऊन जास्त आलं का मग जास्त माल येते. हाय जेमतेमच बाजार.
हम्म, हम्म. ओके. बाकी इतर तरकाऱ्यांची आवक कशी काय बरं? पावसामुळं काही आवक कमी जास्त?
नाही, पावसामुळे आवक जास्त कमी जास्त अं, चालूच राहते. ज्या दिवशी पाऊस असेल त्या दिवशी कमी होते, ज्या दिवशी पाऊस नसेल जास्त मग.
हां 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 ओके, धन्यवाद.
हा.